नमस्कार. रागिणीने खूपच घाणेरडा खेळ खेळलेला असतो. तिने बलदेवला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि त्याला ती शॉक देत असते. इकडे हॉस्पिटलमधून फोन आलेला असतो आणि तो फोन नेमका आकाश उचलतो. तेव्हा तिकडून नर्स बोलत असते, अहो बलदेव साहेब, तुम्ही आज येणार होतात ना, पण तुम्ही आलात कसे नाही? अहो तुमच्या आईला भेटायचं होतं ना तुम्हाला. तेवढ्यात मात्र तिथे भूमी येते आणि भूमी बोलते, आकाश अरे काय झालं? तेव्हा लगेच आकाश बोलतो, अगं कोणतरी बलदेव बोलतायत. अगं कोण बलदेव, कुणाला भेटायचं आहे? तेव्हा लगेच मोठ्याने भूमी बोलते, आकाश आकाश अरे शांत हो, उगाच घाई करू नकोस. अरे माझा मित्र आहे बलदेव, त्याला मला सांगायचं राहून गेलं. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश म्हणतो, भूमी अगं असं कसं राहून गेलं? अगं त्याला त्याच्या आईला भेटायचं आहे ना, त्याला लवकरात लवकर फोन कर. तेव्हा मात्र भूमी बोलते, हो हो मी त्याला फोन करते. आणि लगेच भूमी त्याला मुद्दाम फोन करण्याचं नाटक करते. इकडे अभिजितनेच म्हणजेच बलदेवनी भूमीला मेसेज पाठवलेला असतो आणि तो मेसेज वाचून मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. लगेच भूमी बोलते, बाप रे, म्हणजे बलदेवच्या जीवाला धोका आहे तर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ही रागिणी काही केल्या त्या बलदेवला सोडणार नाही, त्याचा जीव घेईलच. इकडे रागिणी म्हणते, काहीही झालं तरी कोणीही जिवंत राहता कामा नये, कारण मला जे पाहिजे असतं ते मी करतेच. मी रागिणी पटवर्धन आहे, मी अशी सहजासहजी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र इकडे भूमीने तिच्या माणसांना फोन केलेला असतो आणि ती म्हणते, प्लीज लवकरात लवकर बलदेवचं लोकेशन ट्रॅक करा आणि तिकडे पोचा. काही झालं तरी बलदेव वाचला पाहिजे, त्याचा जीव धोक्यात आहे.
तेवढ्यात आकाश
आकाश बोलतो, भूमी काय झालंय? भूमी मला सांगशील का? भूमी जे काही आहे ते मला सांग प्लीज. तेव्हा भूमी बोलते, आकाश तू माझ्यावरती आता विश्वास नाही ठेवणार. आकाश प्लीज तू जरा शांत बसशील का?
तेव्हा लगेच आकाश म्हणतो, असं का बोलतेस भूमी, तू मला स्पष्ट काय ते सांग. भूमी तू जर का मला स्पष्ट काय ते सांगितलंस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश शांत हो, मी तुला सर्व काही सांगते. प्लीज आकाश स्वतःला शांत करशील का? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, सांग. आणि भूमी सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये त्याला सांगत असते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, बाप रे, हे सर्व असं आहे तर, म्हणजे भूमी हा सर्व तुझा प्लॅन आहे तर. तेव्हा भूमी बोलते, हो आकाश, मला तुझ्या विरुद्ध जाऊन हा प्लॅन रचावा लागला, पण माझ्याकडे पर्यायच नव्हता. प्लीज आकाश प्लीज समजून घे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी अगं असू देत, मला काय फक्त अभिजितला न्याय मिळाल्याशी मतलब. आणि खरं सांगायचं तर पौर्णिमाच्या मनातून माझ्याबद्दलचा जर का राग गेला तर मला खूपच बरं वाटेल.
तेव्हा लगेच आकाश बोलतो, पण भूमी अगं पण तो बलदेव आहे तरी कुठे? तेव्हा लगेच भूमी बोलते, बलदेव त्या रागिणीनेच किडनॅप केलंय, मला तर पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, अगं असं असेल तर आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.
तेव्हा भूमी बोलते, आकाश थोड्याच वेळात तो कुठे आहे हे मला कळेल, आपण तिथे जाऊया. पण तू एक काम करशील का, तू गायकवाड सरांना फोन कर आणि वेळीच तिथे पोहोचायला सांग. तेव्हा आकाश बोलतो, भूमी रागिणी आत्या खरंच असं वागली आहे? तेव्हा लगेच भूमी बोलते, मला नाही माहिती, पण यशपाल काकांनी मला सांगितलं होतं रागिणी आणि अभिजित असं त्यांनी लिहिलं होतं, म्हटल्यावरती काहीतरी संबंध आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी मला नाही असं वाटत, अगं तिचा तर अभिजितवरती जीव होता आणि प्रत्येक गोष्टीत अभिजित फक्त आणि फक्त तिचीच साथ द्यायचा, तरीसुद्धा तुझा असाच विचार कसा काय चालू आहे? तेव्हा भूमी बोलते, आकाश रागिणी पटवर्धन प्रॉपर्टीसाठी कोणत्याही थराला जाईल, मग ती स्वतःच्या मुलाला सुद्धा मारायला मागे पुढे पाहणार नाही, अशी ती बाई आहे. अरे जिथे तिने स्वतःच्या भावाचा विचार केला नाही तर मुलगा तर काय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही नाही आत्या एवढ्या खालच्या थराला जाणार नाही.
तेव्हा भूमी बोलते, आकाश तुझ्या बोलण्यानुसार झालं तर मला खूपच आनंद होईल, पण खरं सांगू का आकाश, असं होऊच शकत नाही याची मला खात्री आहे. आकाश मला पूर्णपणे माहिती आहे रागिणी पटवर्धन कधीच सुधारणार नाही, तिने स्वतःच्या मुलाला मारलंय. फक्त मला पुरावा भेटू देत, नाही ना तिची धिंड काढली तर बघ. तेव्हा आकाश बोलतो, भूमी काय चाललंय तुझं, अगं पुरावा मिळाला तर नाही ना, मग मिळाला तर बोल, आता उगाचच गोष्टी ताणू नकोस. तेवढ्यात भूमीला फोन येतो. भूमी बोलते, ठीक आहे तुम्ही तिथे लक्ष ठेवा, मी येतेच. आणि ती आकाशला बोलते, आकाश चल, तुला पुरावाच पाहिजे ना, मी तुला आत्ताच पुरावा देते. आणि आकाशला घेऊन ती जात असते. इकडे रागिणी बलदेवला म्हणत असते, बोल तू कोण आहेस बोल, नाहीतर आता तुला शॉक देते ना तसा शॉक देत राहीन आणि मग तुझा जीव जाईल. तेव्हा लगेच बलदेव बोलतो, रागिणी मॅडम थांबवा हे सर्व, काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच रागिणी बोलते, आता रागिणी मॅडम? तेव्हा लगेच बलदेव बोलतो, मग काय बोलणार? अरे तुझ्यासारख्या आईला तर रागिणी मॅडमच बोललं पाहिजे, कारण तू स्वतःच्या मुली मुलाला शॉक देतेस, जरासुद्धा विचार करत नाहीस. तेवढ्यात मात्र रागिणी बोलते, गप्पा बस रे, माझा मुलगा कसा काय जिवंत असेल, स्वतःच्या हाताने मारलंय मी त्याला. रागिणी पटकन ओघाच्या भरात बोलून जाते. तेव्हा मात्र बलदेव तिच्याकडे बघतच बसतो आणि तो स्वतःशीच बोलतो, बाप रे खूपच खतरनाक बाई आहे ही, स्वतःच्या मुलाचा जीव घेतलाय तोही गळा दाबून. आता काय करू मी, मी इथून कसं सुटू? भूमी मॅडम प्लीज लवकरात लवकर या, नाहीतर ही बाई माझा जीव घेईल. तेवढ्यात मात्र पोलिसांची धाड तिथे पडलेली असते आणि गायकवाड सर आत आलेले असतात. पाठोपाठ आकाश भूमीसुद्धा आलेले असतात. त्यावेळेला बल बलदेवला बघून भूमी मोठ्याने ओरडते, बलदेव. तेव्हा लगेच बलदेव बोलतो, भूमी मॅडम थांबा, या बाईच्या हातात जो रिमोट आहे तो पहिल्यांदा खेचून घ्या. तेव्हा मात्र
रागिणी बोलते, आकाश, भूमी तुम्ही इथे तुम्ही इथे कशाला आलात आणि हे सर्व काय चाललंय? आकाश, हे बघ, तू गैरसमज करून घेऊ नकोस. हे बघ, अभिजित माझा मुलगा आहे आणि त्याची काळजी मला असणारच. फक्त मला त्याच्याकडून सत्य वदवून घ्यायचं होतं, कारण मला माहिती आहे की हा माझा मुलगा नाही. तेव्हा मात्र बलदेव बोलतो, बरोबर आहे त्यांचं, मी त्यांचा मुलगा नाहीच. आणि त्या एवढ्या खात्रीशीर बोलतायत कारण माहिती आहे का आकाश सर, फक्त आणि फक्त त्यांनी स्वतःच्या मुलाला गळा दाबून मारलंय. हे ऐकताच आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. गायकवाड सर आकाशला म्हणतात, बघितलंच का आकाश महाजन, तुमचा तुमच्या आत्यावरती खूप विश्वास होता, पण तिने तर तुमचा घात केलाय, घात. प्रत्येक वेळेला तुम्ही तिला पोलीस स्टेशनमधून सोडवलं, पण काय झालं, शेवटी तिला जे पाहिजे तेच तिने केलं. तेव्हा रागिणी बोलते, आकाश, आकाश माझ्यावरती विश्वास ठेव, हे सर्व खोटं बोलतायत आकाश प्लीज.
तेव्हा.
आकाश बोलतो, रागिणी पटवर्धन पुरे, आता खरंच या गोष्टींचा मला कंटाळा आला. दिवसेंदिवस तुमचं खोटं बोलणं आणि डोक्यात जायला लागलेस तू. आत्या प्लीज आता स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो आणि स्वतःहून सगळ्या गोष्टी कबूल कर. तेव्हा भूमी बोलते, आकाश अरे अरे एवढ्या नम्रपणे बोलू नकोस, कारण या बाईला ही भाषा कळणारच नाही. स्वतःच्या मुलाचा जीव घेतलाय, अरे निदान त्या पौर्णिमाचा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा रागिणी बोलते, भूमी हे सर्व तुझ्यामुळे झालंय, सोडणार नाही मी तुला. तेव्हा भूमी बोलते, रागिणी पटवर्धन आता जेलमध्ये जाऊन बसायची वेळ आली, तुमच्या पापाचा घडा भरला, आता बसा जेलमध्येच रागिणी. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी तुला काय वाटलं माझा आकाश मला जेलमध्ये टाकेल का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो मी तुला जेलमध्ये पाठवणारच आहे आणि तुला जायचंच आहे.